आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच मोठी बातमी कबूतरखान्यासंदर्भात. कबुतरांना अन्न पाणी बंद ठेवण्याचा निर्णय कायम आहे. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं कोर्टानं म्हटलंय. तज्ज्ञ समितीची कमिटी स्थापन करा असे आदेश सुद्धा कोर्टानं दिलेत. कबुतरांसाठी पर्यायी जागेचा विचार होऊ शकतो आणि त्यानंतर आता पुढची सुनावणी ही तेरा ऑगस्टला होणार आहे. तज्ज्ञांच्या अहवालानंतर निर्णय घेतला जाईल अशी ही माहिती समोर येते आहे.
मी याचिकाकर्ता पण नाही आहे, मी तिथे ना होतो म्हणून त्याने कोणाने काय केला त्यावर मी काही कमेंट करू शकत नाही. पण माझा हा प्रामाणिक मत आहे की सर्वात इम्पॉर्टंट महत्व लोकांच्या आरोग्याचे आहे, पण ॲट the same time कबूतर पण दुनियामध्ये हर ठिकाणी आहे, विश्वमध्ये काही नवीन नाही की आपण नवीन कुठून कबूतर आणले, तर त्यांच्यासाठी काय काय पर्याय व्यवस्था केली पाहिजे ते पण म्हणला नाही पाहिजे, त्याच्या काय व्यवस्था केली पाहिजे ते ते मार्ग काय काय सरकार काढतो, महानगरपालिका सरकार सब मिळून काढतो.
की कबुतरांमुळे जो काही न्यूसेन्स होतोय, जो उपद्रव होतोय, तर याला कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे, आळा बसला पाहिजे आणि माणसांच्या आरोग्यापेक्षा इतर कोणताही विषय महत्वाचा नाहीये. परंपरा असतील, रूढी असतील, ते आपल्या ठिकाणी आहे, परंतु माणसांचं आरोग्य हे याला प्राधान्य दिलंच पाहिजे. या निर्णयातून हे अधोरेखित होत आहे.
तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुंबई महानगरपालिकेने काय युक्तिवाद केलाय तो पाहूयात. महानगरपालिकेचा युक्तिवाद आपण पाहतोय. कबुतरांमुळे फुफ्फुसांना संसर्ग होतो असं पालिकेकडून म्हटलं गेलंय. डॉक्टरांनी तसे पत्र दिलं आहे असं सुद्धा पालिकेनं युक्तिवाद केलेला आहे. सर्व वैद्यकीय पुराव्यानुसार हे सर्व झालेलं आहे असाही युक्तिवाद केला गेलाय. तर यावर उच्च न्यायालयाने नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. कबूतरखाने बंद करण्याचे आदेश तज्ज्ञ आणि डॉक्टरांच्या कागदपत्रांच्या आधारेच हा निर्णय घेतलेला आहे असं न्यायालयानं म्हटलंय. सार्वजनिक आरोग्याच्या मुद्द्यावर सरकारचं दुमत असण्याचं कारण नाही असंही न्यायालयानं म्हटलंय. सार्वजनिक आरोग्य आणि देशातील प्रत्येक आरोग्याची काळजी घेणं हा उद्देश आहे. राज्य सरकारला काही वेगळे निर्णय घ्यायचे असेल तर ते त्यांनी घ्यावेत असंही उच्च न्यायालयानं म्हटलंय. पक्ष्यांच्या विष्ठेमुळे मानवी आरोग्याचं कधी न भरणारं नुकसान होत आहे असा वैद्यकीय अहवाल समोर आलाय. त्यामुळं कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय घेतलाय. प्रकृती इतकी गंभीर होऊ शकते की फुफ्फुस प्रत्यारोपणाव्यतिरिक्त पर्याय उरणार नाही.
बातमी महादेवी हत्तीणी संदर्भात. महादेवी हत्तीणीसाठी सर्वोच्च न्यायालयामध्ये रीट याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सी आर जयासुकीन यांनी ही रीट याचिका दाखल.